माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री रामविजय कथासार या ग्रंथातील अध्याय अठरावा. अध्याय अठरावा आहे सुग्रीवांची कान उघडणी, जानकींचा शोध. श्री गणेशाय नमः. वालींच्या निधनाचे वृत्त समजताच किष्किंधेत हाहाकार उडाला. वालींच्या पत्नी तारा अंगदांना घेऊन धावतच नगराबाहेर आल्या. वालींचे मस्तक मांडीवर घेऊन सुग्रीव रडत होते. ते दृश्य पाहून त्यांना शोकावेग अनावर झाला. पतींच्या देहाला कवटाळून त्या आक्रोश करू लागल्या. त्यांनी सती जाण्याचा निर्धार व्यक्त केला. तेव्हा वालींना सद्गती मिळाली आहे असे सांगून रामप्रभूंनी मृदू वचनांनी त्यांचे सांत्वन केले आणि बोधप्रद उपदेश करून त्यांचा शोक दूर केला. सुग्रीवांनी वालींच्या मृतदेहावर अग्निसंस्कार केले. ते किष्किंधेत प्रवेश करण्यास निघाले तेव्हा रघुनाथांनी तारांची समजूत काढली व त्यांनी सुग्रीवांशी विवाह करावा म्हणून त्यांचे मन वळवले. त्यांच्या आज्ञेचा मान ठेवून त्यांनीही संमती दिली. श्रीरामांनी त्यांचा सुग्रीवांशी विवाह लावून दिला. त्यामुळे अंगदांनाही पितृछत्र लाभले. सुग्रीवांना निरोप देताना राघव म्हणाले, तुम्ही चार महिने सुखाने राज्य करा, राजविलास भोगा, त्यानंतर आपण जानकींचा शोध घेऊ. तोपर्यंत मी व लक्ष्मण इथे वनातच राहू. ते म्हणाले, प्रभू, तुम्ही दोघांनी किष्किंधेत येऊन राहावे. श्रीराम म्हणाले, पितृ आज्ञा पाळण्यासाठी आम्ही वनवासाचे व्रत घेतले आहे, ते कसे मोडणार? भरतांची पुन्हा भेट होईपर्यंत मी कोणत्याही नगरात प्रवेश करणार नाही, मंगल स्नान करणार नाही व सुखोपभोगही घेणार नाही. त्यावेळी भरतांच्या आठवणींनी त्यांचे हृदय भरून आले होते. त्यांच्या आठवणींनी लक्ष्मणही गहिवरले होते. सुग्रीवांची कान उघडणी. सुग्रीव किष्किंधेत गेले. श्रीरामांच्या आज्ञेनुसार लक्ष्मणही त्यांच्याबरोबर गेले होते. त्यांनी त्यांना राज्याभिषेक केला. अंगदांना अमात्यपद दिले. ते कार्य आटोपून लक्ष्मण वनात परतले. दशरथींनी पावसाळ्याचे चार महिने त्या नगराजवळील अरण्यातच वस्ती केली. हनुमान त्या दोघांची सेवा करत असत. ते नित्यनेमाने नगरातच जायचे. ते तेथून कुशल वृत्त जाणून परत यायचे. पावसाळ्याचे चार महिने बघता बघता सरले. राघवांनी आपली प्रतिज्ञा पूर्ण केली होती. आता सुग्रीवांची पाळी होती. राम लक्ष्मण त्यांच्या येण्याची वाट बघत होते. शरद ऋतू सुरू झाला तरीही ते स्वतःहून येण्याची चिन्हे दिसेनात. सुग्रीव सुखोपभोगांमध्ये एवढे रममाण झाले होते की त्यांना रामप्रभूंना दिलेल्या वचनाचीही आठवण राहिली नाही. त्यामुळे त्यांना राग आला. ते लक्ष्मणांना म्हणाले, सौमित्र, सुग्रीव रुमा व तारांच्या सहवासात रमले आहेत. ते नित्य मद्यपान करतात. तुम्ही त्यांची भेट घेऊन त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून द्या. ते ऐकत नसतील तर त्यांना स्पष्टपणे सांगा, वाली ज्या मार्गाने गेले तो मार्ग अजून बंद झालेला नाही. ज्या बाणाने त्यांचा वध केला तो बाण आजही श्रीरामांच्या भात्यात आहे.
लक्ष्मणांनाही सुग्रीवांचा राग आला होता. ते तावातावाने किष्किंधेकडे निघाले. ते नगरात येण्यापूर्वीच मारुतींनी सुग्रीवांना गाठले व त्यांना सावध करत म्हणाले, तुम्हाला रामकार्याचा विसर पडला की काय? तुम्ही आताच राघवांना भेटा, वानरांना एकत्र करा. सुग्रीव मद्याच्या धुंदीत होते. हनुमंत, एवढी काय घाई आहे? हळूहळू वानरसेना जमवतो, असे म्हणून ते स्त्रियांच्या सदनात प्रवेशले. तेवढ्यात लक्ष्मण तणतणत आले. त्यांची प्रक्षुब्ध मुद्रा पाहून वानर सुग्रीवांपाशी धावले. लक्ष्मणांच्या आगमनाचे वृत्त कळताच सुग्रीवांची धुंदी उतरली. ते हनुमंताला म्हणाले, सौमित्र माझ्यावर कोपले आहेत, आता माझी धडगत नाही. मग त्यांना व आपल्या स्त्रियांना बरोबर घेऊन ते लक्ष्मणांना सामोरे गेले. त्यांना पाहताच लक्ष्मणांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. ते म्हणाले, काय हो, श्रीरामांना दिलेले वचन विसरलात का? नव्याने आठवण करून द्यायला हवी? तुम्ही किती निर्दयी आहात. तिकडे रामचंद्र पत्नी वियोगाने तडफडत आहेत आणि तुम्ही निर्लज्जासारखे स्त्री सुख भोगत आहात. त्यांच्या अवस्थेबद्दल तुम्हाला काहीच कसे वाटत नाही? यावर ते काय बोलणार? त्यांनी त्यांचे पाय धरले. रुमा व तारा यांनीही त्यांची क्षमा मागितली. हनुमंतांनीही त्यांची समजूत काढली. तेव्हा कुठे ते शांत झाले. आता थांबून चालणार नव्हते. धडाधड आदेश सुटले. दूत रवाना झाले. बघता बघता वानरांच्या असंख्य जमाती दाही दिशांनी किष्किंधेत जमल्या. त्यांच्या आवेशयुक्त भूपकारांनी दिगंतर दणाणून गेले. त्यांची तिथे इतकी दाटी झाली होती की कुठेही मोकळी जागा राहिली नव्हती. त्यानंतर प्रत्येक दलप्रमुखाने आपापले सैन्य एकवटले. तो अठरा पदे दळभार घेऊन सुग्रीव रामभेटीस निघाले. त्याने रामप्रभूंना वंदन करून त्यांची क्षमा मागितली. त्यांनीही त्यांना आलिंगन दिले. त्यांचा यथोचित गौरव केला आणि वानर दलातील मान्यवरांच्याही भेटी घेतल्या. श्रीरामांच्या दर्शनाने त्या सर्वांना अत्यानंद झाला होता. आता आपण पाहूयात एकवटले कपिवीर. सुग्रीवांनी सर्व वानरांना पूर्ववृत्त सांगितले. श्रीरामांनी केलेले उपकार सांगून सीतामाईचा शोध घेणे किती गरजेचे आहे तेही सांगितले. रामकार्याचे महत्त्व कथन केले. ते पुढे म्हणाले, मी रामप्रभूंना दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी तुम्ही सर्वांनी सहाय्य करायचे आहे. राम जानकींची भेट घडवणे हेच आपले आद्य कर्तव्य आहे. त्यासाठी अविश्रांत शोध कार्य करायचे आहे. त्यातील कोणतीही चूक खपवून घेतली जाणार नाही. हे कार्य सिद्धीस गेल्याशिवाय कोणीही घरी जाण्याचा विचार करू नका. जानकींचा शोध लागल्याशिवाय परत येतील त्यांना दंड करण्यात येईल. रामकार्यात मदत करण्यासाठी बहात्तर कोटी रीस अस्वले व छप्पन कोटी गोलांगुलही आले होते. पृथ्वी तर वानरमयच झाली होती. त्यांच्या सद्भावनेचे रामरायांना मोठे कौतुक वाटत होते. वास्तविक त्यांना मदत करण्यासाठीच देवांचे समुदाय वानरादिकांच्या रूपाने तिथे आले होते.
त्या विस्तीर्ण समुदायाकडे पाहून रघुपती सुग्रीवांना म्हणाले, मला मोठी चिंता लागून राहिली आहे. या सर्वांच्या खाण्यापिण्याची काय व्यवस्था करायची? त्यांनी उत्तर दिले, प्रभू, ही फळे कंदमुळे खाणारी जमात आहे. काहीच मिळाले नाही तर ते वीर वायू भक्षण करतील. तुम्ही समस्त जीवांचे पोषण करते आहात. तुम्हाला चिंता करण्याचे काहीच कारण नाही. ते ऐकून त्यांनी मंद स्मित केले. सुग्रीवांनी नलांना शोधकार्याचे प्रमुख म्हणून नेमले. वानर, रीस आणि गोलांगुलाचे विशिष्ट गट करण्यात आले. त्यांना प्रदेश नेमून देण्यात आले. सुग्रीवांच्या आज्ञेने वानर दल दशदिशांना रवाना झाले. त्यांनी चौदा भुवने, चौदा लोक, नऊ खंड, छप्पन्न देश याप्रमाणे सर्वत्र कसून शोध घेतला. वने, उपवने, पर्वत, दऱ्या, गुहा, विवरे, तीर्थक्षेत्रे, ऋषींचे आश्रम, भक्तांची सदने यांमध्ये जानकींचा शोध घेतला. पण तो सर्व खटाटोप व्यर्थ गेला. थोड्याच दिवसात ते सर्वजण निराश होऊन परतले. सुग्रीवांनी त्यांना शासन केले असते, पण रामरायांनी त्यांना अभय दिले. आता आपण पाहूयात जानकींचा शोध लावूनच येतो. हनुमंतांसह नल, नील, अंगद, जांबुवंत व अन्य शंभर वानर दक्षिणेकडे निघाले. काही अंतरावरून हनुमंत माघारी परतले. त्यांनी रामरायांना वंदन केले व म्हणाले, प्रभू, आम्ही सीतामाईचा शोध घ्यायला निघालो आहोत, पण त्यांच्याविषयी आम्हाला काहीच माहीत नाही. कृपा करून त्यांचे स्वरूप वर्णन करून सांगा, कारण त्यांचा शोध लागला तर मी तुमचा दूत आहे हे त्यांना कसे पटवून देणार? तसेच तुमची काहीतरी खुणेची वस्तू मला द्या. खुणेची एखादी गुप्त गोष्टही सांगा, म्हणजे त्यांचा माझ्यावर विश्वास बसेल. श्रीरामांनी त्यांच्या बुद्धिचातुर्याची प्रशंसा केली व म्हणाले, हनुमंत, जानकींचे स्वरूप कसे वर्णन करू? दीप आणि त्यांची प्रभा एकरूप असते, त्याप्रमाणे सीता माझ्यासारख्याच आहेत. सावळ्या पण तेजस्वी आहेत. त्यांच्या अंगाला विशेष सुगंध आहे, तो दूरवर दरवळतो. त्या अहोरात्र माझे स्मरण करत असतील. त्यांच्यापासून बारा हातापर्यंतचे दगडही राम राम म्हणत असतील. आता एक अंतर्खून सांगतो. वनवासाला निघताना कैकई माताजींच्या महालात मी त्यांना स्वहस्ते वल्कले नेसवली होती. आता ही मुद्रिका घ्या. ही पाहताच त्यांना तुमची ओळख पटेल. श्रीरामांनी आपल्या बोटातील मुद्रिका हनुमंतांच्या हाती दिली. आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला. त्यावेळी त्यांना निरोप देताना त्यांचे हृदय भरून आले होते. ते म्हणाले, वायुनंदन, तुम्ही कधी परत याल? ते निर्धाराने म्हणाले, प्रभू, सीतामाईचा शोध लावून मी महिन्याभरातच येतो. मग त्यांचा जय जयकार करून ते त्वरेने दलापाशी आले. थोड्याच वेळात त्या सर्वांनी दक्षिणेकडे उड्डाण केले. दग्धवनातील प्रसंग.
कपिगण आकाशमार्गाने जात होते. त्यांना शापाने दग्ध झालेले एक वन दिसले. त्या परिसरातून पुढे जाताना ते सर्वजण अक्षरशः गलितगात्र झाले. त्यांचे प्राण कासावीस झाले. असे का घडले? त्या वनात पूर्वी दंडक नावाचे ऋषी तपश्चर्या करत होते. त्यांना अठरा वर्षाचा एकुलता एक पुत्र होता. तो त्या वनात खेळत असताना वनदेवतेने त्याला खाऊन टाकले. म्हणून त्या ऋषींनी शाप देऊन ते वन जाळून टाकले आणि जो प्राणी तिथे येईल तोही मरेल असा शाप दिला. त्यामुळेच वानरांचे जीव धोक्यात आले होते. त्या समयी हनुमंत सतत रामनामाचा जप करत होते. म्हणून त्या नामस्मरणाच्या प्रभावाने सर्वांचे प्राण वाचले. दंडकांचा मृत पुत्र ब्रह्मराक्षस झाला होता. तो त्याच वनात संचार करत असे. वानरांना पाहून तो खाण्यासाठी धावत आला. त्यांचे भयानक स्वरूप पाहून कपिवीरांच्या हृदयात धडकी भरली. अंगदांनी त्यांच्यावर चढाई केली. त्यांच्या पायाला धरून गरागर फिरवले आणि आपटून मारले. त्यांच्या मृतदेहातून दंडकांचा पुत्र पूर्वीच्या स्वरूपाने बाहेर आला. त्याने आपले पूर्ववृत्त सांगितले आणि अंगदांचे आभार मानून पिताजींना भेटायला निघून गेला. मयासुरांचे अद्भुत नगर. मार्ग निर्वेध झाला होता. वानर झपाट्याने पुढे निघाले, पण दग्धवनाचा विस्तार इतका मोठा होता की आपण कोणत्या दिशेने जात आहोत हेच त्यांना कळत नव्हते. त्यांना कुठेही हिरवळ दिसत नव्हती, फळे दिसत नव्हती आणि पाणवठेही दिसत नव्हते. ते तहानभुकेने व्याकुळ झाले होते. प्रसंग बिकट होता. काय करावे तेही समजत नव्हते. कपिवीर चिंतामग्न झाले होते. तेवढ्यात एका विवरातून काही पक्षी उडत आले. त्यांच्या चोचीत फळे होती. ते पाहून त्यांना हायसे वाटले. त्यांनी त्या अंधाऱ्या विवरात प्रवेश केला. एकमेकांचा हात धरून ते हनुमंताच्या मागोमाग जाऊ लागले. ते विवर संपता संपत नव्हते. पुरेशी हवा नसल्याने ते घुसमटून मूर्छित पडले. हनुमंतांनी त्या सर्वांना शेपटीने बांधून उचलले आणि पुढे निघाले. काही अंतर गेल्यावर प्रकाशाचा किरण दिसला. ते विवराचे दुसरे मुख होते. हनुमंत वानरांना घेऊन बाहेर आले. मोकळ्या वातावरणात येताच ते सर्वजण भानावर आले आणि समोरचे दृश्य पाहून थक्क झाले. ते एका नयनरम्य स्वर्णनगरात प्रवेशले होते. तिथे सरोवरे होती, फळाफुलांनी बहरलेल्या वृक्षवेली होत्या. ते पाहूनच त्यांचा श्रमपरिहार झाला. तेवढ्यात सुप्रभा नामक अप्सरा तिथे आल्या. हनुमंतांनी त्यांना त्या स्थानाबद्दल विचारले. त्या म्हणाल्या, मयासुरांच्या तपश्चर्येने प्रसन्न झालेल्या ब्रह्मदेवांनी त्यांच्यासाठी हे अद्भुत स्थान निर्माण केले आणि या विवराच्या आत तुम्हाला मृत्यूचे भय नाही, पण बाहेर गेलात तर मरण येईल असे सांगितले. मयासूर कपट विद्येत पारंगत होते. ते दैत्यांच्या हितासाठी मंत्रयुक्त हवन व अनुष्ठाने करत असत. त्यामुळे दैत्यांना मोठे सामर्थ्य प्राप्त होत असे. म्हणून देवराजांनी ब्रह्माजींना साकडे घातले. त्यांनी हेमा नामक सुंदर अप्सरा निर्माण केल्या. त्या विवरातून मयासुरांपाशी गेल्या.
त्यांना आपल्या मोहजालात अडकवले. कामातूर, मयासूर यांचा अंगसंग मिळावा म्हणून विवरातून बाहेर आले. त्याच क्षणी दबा धरून बसलेल्या देवेंद्रांनी वज्रप्रहार करून त्यांना ठार केले. मग काही काळ इथेच वास्तव्य करून हेमा स्वर्गलोकी परतल्या. मी त्यांची परिचारिका असून या नगराचे आणि वानराचे रक्षण करते. काही काळाने वानरगण इथे येतील, त्यानंतर तुम्ही स्वर्गात निघून जा असे हेमांनी मला सांगितले होते. त्याप्रमाणे तुम्ही आलेले आहात. हनुमंतांनी सुप्रभांना आपण इथे कसे आलो ते सांगितले. त्यांनी कपिवीरांना नमस्कार केला. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्यामुळे ते तृप्त झाले व नव्या दमाने रामकार्यास निघाले. पण विवरद्वार सापडेना. तेव्हा हनुमंत सुप्रभांना म्हणाले, आम्हाला दक्षिणेकडे जायचे आहे, तरी सुगम मार्ग दाखवा. त्यांनी सर्वांना डोळे मिटण्यास सांगितले व एक मंत्र म्हटला. त्यांनी डोळे उघडले तेव्हा ते दक्षिण सागर तीरावर उभे होते. याचे त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांना सुप्रभा दिसल्या नाहीत. त्या सर्वांनी त्यांचे मनोमन आभार मानले. इकडे विवराचा त्याग करून सुप्रभा किष्किंधेस गेल्या. तिथे रामप्रभूंचे दर्शन घेतले. त्यांनी त्यांना उपदेश केला. त्यांच्या आज्ञेने त्या बद्रिकाश्रमात गेल्या. तिथे देह ठेवून रामस्वरूपी विलीन झाल्या. जानकी अशोक वनात आहेत. नल, नील, अंगद, जांबुवंत, हनुमान व अन्य वानरवीर दक्षिण सागरतीरावर विमनस्क अवस्थेत उभे होते. समोर क्षितिजापर्यंत अथांग पाणी दिसत होते. ते पाहून आता जानकींना कुठे शोधायचे, श्रीरामांना कसे तोंड दाखवायचे या विचारांनी त्यांना मोठी चिंता उत्पन्न झाली. त्या समयी त्यांच्या मुखावरील निराशेची छटा स्पष्ट दिसत होती. निराशेची छटा स्पष्ट जाणवत होती. शेवटी आता प्राण गेले तरी चालतील, पण माघारी परतायचे नाही असा निश्चय करून त्यांनी विशाल चिता प्रदीप्त केली. तिच्या विक्राळ ज्वाला आकाशाला भिडू लागल्या. हनुमंतांनी रामप्रभूचे स्मरण करत त्या चितेत उडी घेतली. तर काय आश्चर्य, ती चिता पूर्णतः विझून गेली. असे तीनदा घडले. तेव्हा बाकीचे म्हणाले, हनुमंत, आता आम्ही उड्या मारतो, आम्हाला निरोप द्या. मारुती काय बोलणार? ते विषण्ण अवस्थेत दुसरीकडे जाऊन बसले. तेवढ्यात एक महाकाय गृध गिधाड वानरांना खाण्यासाठी त्यांच्या दिशेने झेपावले. तो जटायूंचे मोठे भाऊ संपाती होते. त्यांच्याकडून अनायासे मरण येणार म्हणून वानरांना आनंद झाला. ते रामनामाचा गजर करू लागले. त्या नामस्पंदनामुळे संपतींचे पूर्वी जळून गेलेले पंख नव्याने आले. त्यांनी सर्वांना वंदन केले व म्हणाले, तुम्ही धन्य आहात. तुम्ही माझा उद्धार केलात. रघुवीर कुठे आहेत? माझे धाकटे बंधू जटायू त्यांच्याबरोबरच असतात.
पण बरेच दिवस झाले त्यांचा समाचार कळला नाही. वानरांनी त्यांना जटायू रामकार्यासाठी कसे मरण पावले ते सांगितले. ते दुःख वृत्त कळताच संपाती अनिवार्य शोक करू लागले. सर्वांनी त्यांचे सांत्वन केले. तेव्हा ते म्हणाले, पूर्वी मी आणि जटायू सूर्यमंडळापर्यंत उडत गेलो होतो. त्यावेळी जटायूंना त्रास होऊ नये म्हणून मी त्यांना माझ्या पंखाखाली घेतले होते. सूर्यदेवांच्या दाहाने माझे पंख जळाले, पण ते सुरक्षित राहिले. मी भयभीत झालो. माझी अवस्था पाहून सूर्यसारथी अरुण कळवळले. त्यांच्या विनंतीवरून सूर्यनारायणांनी मला रामदूतांचे दर्शन झाल्यावर तुम्हाला पुन्हा पंख येतील असा वर दिला. तो वर आज फलद्रूप झाला आहे. असो, तुम्ही इथे कशासाठी आला आहात? वानरवीरांनी त्यांना तिथे येण्याचे प्रयोजन सांगितले. संपाती म्हणाले, जानकी रावणाच्या ताब्यात आहेत. त्यांनी त्यांना लंकेतील अशोकवनात मोठ्या बंदोबस्तात ठेवले आहे. ते ऐकताच कपिवीरांना अत्यानंद झाला. त्यांनी संपातींना तिथे जाण्याचा मार्ग विचारला. ते म्हणाले, लंकेला सागराचा वेढा आहे आणि इथून तिथपर्यंतचे अंतर शंभर योजने आहे. एवढे प्रचंड अंतर एका दमात कापण्याचे सामर्थ्य असलेला वीरच समुद्रावरून उडून तिथे जाऊ शकेल. संपातींनी सर्वांचा निरोप घेतला आणि ते निघून गेले. जांबुवंत व अंगद यांच्या अंगी तेवढे सामर्थ्य होते, पण त्यांच्यापैकी एक वृद्ध होते तर दुसरे वयाने लहान होते. मग पाठवायचे तरी कोणाला? तेव्हा जांबुवंतांनी मारुतीकडे निर्देश केला. ते रामध्यानात देहभान विसरून गेले होते. कपिवीरांनी त्यांना सावध केले. त्यांना संपातींचा निरोप सांगितला. सीतामाई लंकेत आहेत हे कळताच त्यांच्या आनंदाला उधाण आले. वानरांनी त्यांची स्तुती केली. त्यामुळे त्यांना विलक्षण स्फुरण चढले. सर्वांचा निरोप घेऊन ते तात्काळ महेंद्र पर्वतावर चढले आणि मोठ्याने ओरडून म्हणाले, मी उड्डाण करीन तेव्हा भूमंडळ हादरेल, झंझावात सुटेल. म्हणून तुम्ही वृक्ष, पाषाण वा पर्वत शिखरांना घट्ट धरून राहा, नाहीतर समुद्रात पडाल. वानरवीर त्यांच्याकडे कौतुकाने पाहू लागले. हनुमंतांनी रामप्रभूंचे स्मरण केले आणि तुमच्या कार्यासाठी मला शक्ती द्या अशी विनंती करून आपल्या पुच्छाचा फडत्कार केला. त्याच्या निनादाने दशदिशा दुमदुमल्या.
माऊलींनो, अशा प्रकारे अध्याय अठरावा आणि किष्किंधाकांड हेही समाप्त झाले आहे. उद्या आपण पाहणार आहोत सुंदरकांड. माऊलींनो, अशा प्रकारच्या आध्यात्मिक कथा तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मी अनेक कथांमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की नामस्मरणाचा महिमा काय आहे आणि आजच्याही अध्यायामधून आपण पाहिलंच आहे की नामस्मरणाचा महिमा काय आहे. त्यामुळे जाता जाता कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम लिहायला विसरू नका.
आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.